महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या ठाणे जिल्ह्यामधील उल- अ, महानगरपालिका, या महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना एसीबीने रंगेहात पकडलेले आहे. पस्तीस लाखाची जी घूस घेणार घेत असताना त्यांना पकडण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता की हा भ्रष्टाचार कुठेपर्यंत आतमध्ये गेलेला आहे. महानगरपालिकेच्या इथे असलेले हे उपायुक्त यांनी ठाणे कसे बकाळ केलेले आहे आणि या बकाळ केलेल्या ठाणे महानगरपालिकेचे याच उपायुक्तामुळे कदाचित ठाणे महानगरपालिका ही घुसखोरीचं एक स्थान झालेलं आहे, हेच आता समोर येत आहे. खाली बघा, खाली बघा.
पाटोळे साहेब मुर्दाबाद, पाटोळे साहेब मुर्दाबाद.